नमस्कार, मी स्वप्नाली. आपल्या या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण नवरात्र स्पेशल कुरकुरीत आणि झणझणीत रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी बनवण्यासाठी अर्धा कप वरई 2 तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. पाण्यामध्ये मऊ अशी वरई भिजून तयार झालेली आहे. आता यातील पाणी बाजूला काढून घेऊयात. तुम्हाला जर ही रेसिपी अगदी झटपट बनवायची असेल तर 15 मिनिट आधी कोमट पाण्यामध्ये ही वरई भिजत ठेवा. मऊ अशी वरई लगेच तयार होते. आता यातील पाणी मी काढून घेतलेलं आहे. ही अशी पद्धतीने आपल्याला यातील संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेऊयात. मोठ्याच आकाराचं मिक्सरचं भांडं वापरायचं. आता यामध्ये जी वरी आपण पाण्यामध्ये भिजत ठेवली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. इथे संपूर्ण वरई मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले. अंदाजाने अर्धा कप पाणी यामध्ये घालून घेणार आहे. आता आपल्याला याची मिक्सरमध्ये फिरवून छान पेस्ट बनवून घ्यायचे. तुम्ही बघा, अगदी पातळसर अशी ही पेस्ट तयार झालेली आहे. आपल्याला अशाच पद्धतीने ही तयार करून घ्यायची आहे. आता यामध्ये 2 मोठ्या आकाराचे बटाटे उकडून साल काढून घेतलेत, ते चिरून आपल्याला यामध्ये घालून घ्यायचेत. हे आपल्याला मिक्सरमध्ये घालताना ही लहान लहान आकारामध्ये कट करून घालायचेत, नाहीतर मिक्सरच्या भांड्यामध्ये याच्या फोडी शिल्लक राहतात. 2 बटाट्याचा वापर मी केलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे घालून घेतलंय, एकसारखं फिरवून घेऊयात. तुम्ही बघा, अर्धा कप पाणी मी वापरलेलं होतं, ते अगदी कमी पडलेलं आहे. त्यासाठी यामध्ये मी आणखीन अर्धा कप पाणी घालून घेणार आहे आणि एकसारखी ही वरई आणि हा बटाटा मिक्स करून घेऊयात. आणि पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरमध्ये हे फिरवून घ्यायचं आहे आणि छान याची बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथे आपली बघा घट्टसर अशी ही पेस्ट तयार झालेली आहे. थोड्या प्रमाणात यामध्ये शिजलेल्या बटाट्याच्या फोडी राहिलेल्या आहेत. यासाठी आपल्याला हे पीठ गाळून घ्यायला लागणार आहे. एक बाउल घेतला, यावरती चाळण ठेवून घेऊया आणि संपूर्ण हे तयार झालेलं बॅटर आहे आपल्याला ते गाळून घ्यायचं आहे. अगदीच पटकन असं हे या गाळणीतून गाळलं जातं. ज्या फोडी असतात त्यावरती शिल्लक राहतात आणि खाली छान असं एकसारखं बॅटर खाली बाउलमध्ये येतं. संपूर्ण बॅटर आपल्याला अशाच पद्धतीने गाळणीने गाळून घ्यायचं आहे. आपलं बॅटर एकसारखं गाळून झालेलं आहे. आता ही चाळण बाजूला ठेवून देऊयात. याची कन्सिस्टन्सी बघा, अगदी परफेक्ट अशी तयार झालेली आहे. अगदी पातळही नाही आणि अगदी घट्टही नाही. ज्या पद्धतीने आपल्याला हवी आहे त्या पद्धतीने तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आहे. इथे तुम्ही जिरे, कोथिंबीर जर तुम्हाला उपवासाला चालत असतील तर तुम्ही यामध्ये घालून घ्या. चवीला खूप छान ही रेसिपी तयार होते. मी फक्त हिरव्या मिरचीची पेस्ट यामध्ये घालून घेणार आहे. मिरची बारीक करताना मी थोड्या प्रमाणात मिठाचा वापर केलेला होता. मीठ घातल्यामुळे मिरची पटकन बारीक होते यासाठी.
ही मिरचीची पेस्ट आपण एकसारखी मिक्स करून घेऊयात. अगदी थोड्या प्रमाणात आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. इथे आपलं मीठ घालून झालेलं आहे. पुन्हा एकदा हे बॅटर एकसारखं हलवून घेऊयात. हे बॅटर आपल्याला थोडा वेळ असंच भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. साधारण 5 मिनिट आपण यावरती झाकण ठेवून हे बॅटर असंच बाजूला ठेवून देऊयात. 5 मिनिटांनंतर हे बॅटर छान असं फुलून येईल आणि एकसारखं मिळून येईल. आता यासोबत खाण्यासाठी बटाट्याची भाजी बनवून घेऊयात. 2 उकडलेले बटाटे अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. गॅसवरती पॅन गरम करायला ठेवूयात. पॅन गरम झाला की यामध्ये उपवासाचं तेल म्हणजे शेंगदाणा तेल असतं ते घालून घ्यायचं आहे. इथे मी 1 चमचा तेल यामध्ये घालून घेणार आहे. तेल छान असं गरम झालं की जी आपण हिरव्या मिरचीची पेस्ट बनवली होती मीठ घालून ती घालून घेऊयात. आणि ही मिरची आपल्याला अगदी हलकी ब्राऊन होईल इथपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचे. सतत हलवत राहायचं म्हणजे एकसारखी ही पेस्ट भाजली जाते. आता शिजलेला बटाटा होता तो घालून घेऊयात. एकसारखा हा बटाटा यामध्ये मिक्स करून घेऊयात. सतत हलवत राहायचं. अगदी किंचितसं मीठ घालून घेऊया. मिरचीमध्ये बारीक करताना मीठ घातलेलं होतं, यासाठी अगदी थोडं मीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. एकसारखी ही भाजी मिक्स करून घेऊयात. यामध्ये 1 चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. एकसारखी ही भाजी पुन्हा मिक्स करून घेऊयात. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून याची 2 मिनिट वाफ काढून घ्यायचं आहे. 2 मिनिटांमध्ये ही भाजी चवीला खाण्यासाठी तयार होते. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. एकसारखी मिक्स करून घेऊयात आणि हा पॅन बाजूला ठेवून देऊयात. आता दुसरा पॅन आपण गॅसवरती ठेवून घेऊयात. आज आपण या तयार झालेल्या बॅटरचे कुरकुरीत असे उपवासाचे डोसे बनवणार आहोत. त्यासाठी डोश्याचा पॅन आपल्याला यावरती ठेवून घ्यायचा आहे. या पॅनला थोड्या प्रमाणात तेल लावून घेऊया, पसरवून तेल लावून घेऊया. तयार झालेलं डोश्याचं बॅटर आहे ते घेऊयात. यामध्ये आपण सर्व जिन्नस सुरुवातीला घातलेले होते. आता आपल्याला यामध्ये काही घालायची गरज नाही आहे. पॅन कडकडीत गरम झाला की पळीने आपण हे तयार झालेलं बॅटर या पॅनमध्ये ओतून घ्यायचं आहे. मी अगदी कुरकुरीत हा डोसा होण्यासाठी अगदी थोड्या प्रमाणात बॅटर यामध्ये घालून घेणार आहे. म्हणजे छान असे बॅटर शिजलंही जातं आणि आपल्याला उलटायलाही सोपं पडतं. आता यावरती झाकण ठेवून देऊयात. 2 मिनिट झाकण ठेवलं होतं. झाकण उघडून आपण यावरती अर्धा चमचा तेल घालून घेऊयात. हे तेल आपल्याला एकसारखं या डोशाला पसरवून लावायचं आहे. लगेच आपला डोसा पलटवून घ्यायचा आहे. खालच्या बाजूने क्रिस्पी असा भाजला गेला पाहिजे, नंतरच हा डोसा आपल्याला उलटवून घ्यायचा आहे. तुम्ही बघा, दिसताना एवढा छान दिसतोय आणि कुरकुरीत असा हा डोसा तयार झालेला आहे. कोणी म्हणणारच नाही की हा उपवासाचा डोसा आहे, असा हा डोसा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या संपूर्ण बॅटरचे डोसे बनवून घ्यायचे आहेत. सुरुवातीला मी 2 डोसे तुम्हाला करून दाखवणार आहे.
लगेच आपण तयार झालेली बटाट्याची भाजी आणि थंडगार असं दही यासोबत गरमागरम असे तयार केलेले डोसे खाण्यासाठी सर्व करून घेऊयात. या नवरात्रीला तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. कशी झाली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.